देश के जागरूक मतदाता हैं, देश के भाग्य विधाता हैं। अपने वोट की ताकत को पहचान कर अपने देश के विकास के लिए मतदान अवश्य करें।
आपण आलेलो आहोत योगेश्वर विद्यालय दावचवाडी येथे. येथे आज शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीच्या घोषणा झालेल्या आहेत आणि मुख्याध्यापक आदरणीय शिरसाट सर यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुका होत आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि या निवडणुकींची माहिती घेऊया. चला तर मग आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सरजी नमस्कार. आज आपल्या विद्यालयामध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक होत आहे, तर हे मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यामागचा हेतू काय आहे?
आपल्या विद्यालयाचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना बालपणापासूनच जो एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे निवडणूक. निवडणूक कार्यक्रमाची कल्पना यावी आणि आपली जी कर्तव्य आहे ती कर्तव्य त्यांच्या लक्षात यावी, त्यांना समजून देण्यात यावी की जेणेकरून एक आपली जबाबदारी व्यवस्थितरित्या पूर्ण करण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने, सक्षम पद्धतीने कार्य करू शकतो का याची जाणीव थोडक्यात त्यांना त्या ठिकाणी व्हावी आणि एक शालेय सुसूत्रता यावी यासाठी आपण दरवर्षी शालेय पातळीवर निवडणुका आयोजित करत असतो.
धन्यवाद सरजी. यानंतर या संपूर्ण निवडणुकीचं कामकाज ज्यांच्या नियंत्रणाखाली चालणार आहे, निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करेल की त्यांनी या निवडणुकीचं कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे त्याचं थोडक्यात सांगावं.
धन्यवाद सर. विद्यार्थ्यांना आपण नागरिकशास्त्रामध्ये लोकशाही पद्धतीने आपला देशाचा राज्यकारभार चालतो हे आपण सांगत असतो, पण मला असं वाटतं मुलांना प्रात्यक्षिकाची गरज आहे आणि याच उद्देशाने दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दहावी च्या वर्गामध्ये आपण प्रत्यक्ष लोकशाही पद्धतीने गोपनीय पद्धतीने मतदान घेणार आहोत. पासून आम्ही आचारसंहिता पाळली आहे आणि कालच आम्ही मतदान कक्ष सुसज्ज देखील केलेला आहे. सर्व उमेदवार हे आपल्या सर्व उमेदवारांनी प्रचार केलेला आहे आणि ते उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी मतदानाची प्रक्रिया समजून घेण्यासाठी उत्सुक आहे आणि जे कार्य आम्हाला अठरा वर्षांना पूर्ण झाल्यानंतर करायचं आहे त्याचीही रंगीत तालीम होऊन आम्ही या लोकशाहीच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन हे शालेय मंत्रिमंडळ आम्ही चालवण्याचा एक अनुभव घेऊया असं विद्यार्थ्यांचं देखील मत आहे. सर्व विद्यार्थ्यांना, उमेदवारांना आणि सर्व शिक्षकांना मी मनापासून त्यांचे आभार मानते आणि या निवडणुकीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
करें। एक सशक्त लोकतंत्र वही है जहां हर नागरिक अपने मताधिकार का उचित प्रयोग करे। तो भारत को सशक्त बनाने के लिए मतदान जरूर करें। करे राष्ट्र का जो उत्थान, करे उसी को हम मतदान।
सर्व विद्यार्थ्यांनी आपापली ओळखपत्र आणलेली असतील. ओळखपत्राशिवाय कुणालाही मतदान करता येणार नाही.
माझे मत माझा अधिकार. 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 माझे मत माझे अधिकार. माझे मत माझा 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 अधिकार. माझे मत
माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार.
माझे मत माझा अधिकार.
माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझे मत माझा अधिकार. माझं मत माझा अधिकार. माझं मत माझा अधिकार.
गांव शहर देश का विकास हम करेंगे, गांव शहर देश का विकास हम करेंगे. वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे, मतदान हम करेंगे, मतदान हम करेंगे, वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे. आचरण बताएंगे, भ्रष्ट को हटाएंगे, एक वोट से चुन सरकार हम बनाएंगे. शक्ति से वोट की, हाँ, शक्ति से एक वोट की भविष्य हम गढ़ेंगे. सारे काम छोड़ पहले वोट हम करेंगे, सारे काम छोड़ पहले वोट हम करेंगे. हम हैं युवा लोकतंत्र को सुदृढ़
आता चाललेल्या निवडणुकीमध्ये एकूण सदतीस मतदारांपैकी अकरा विद्यार्थ्यांनी आतापर्यंत मतदान केलं आहे आणि मत मतदानाची शेकडेवारी ही पस्तीस टक्के झालेली आहे.
बनाएंगे, फर्ज भी निभाए, अधिकार भी जताएंगे. स्याही के निशान पर, हाँ, स्याही के निशान पर गर्व हम करेंगे. पापा मम्मी भैया बहना सबको ले चलेंगे, पापा मम्मी भैया बहना सबको ले चलेंगे.
जी चलो, भाभी चलो, अरे चाचा चलो, दादी चलो, जीजी चलो, भाभी चलो, वोट हम करेंगे। चाचा ताऊ मौसी दादी वोट हम करेंगे। गांव शहर देश का विकास हम करेंगे। वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे। वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे। वोट पर्व मेले में मतदान हम करेंगे।
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार.
वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता दहावी जी मतमोजणी आता संपन्न झालेली आहे.
हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार.